आता बातमी Panvel मधून आहे. Panvel च्या हिरानंदानीमध्ये मराठी कुटुंबाला त्रास दिला गेलाय. भाडोत्री मराठी कुटुंबाला घर सोडण्यासाठी दबाव टाकला जात होता. मनसेनं सेक्रेटरीला या संदर्भात जाब विचारला. सेक्रेटरीला माफी मागण्यासही भाग पाडलं. घर मालकानं राहण्यासाठी परवानगी देऊनही सेक्रेटरीकडून मात्र दबाव आणला जात होता. एका व्यक्तीची या प्रकरणामध्ये प्रकृतीही खालावली, त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या संदर्भात पोलिसात तक्रारही दाखल करण्यात आलेली आहे.
आता मी माझ्या पप्पांना खाली आणलं होतं ते बोलायसाठी, तर त्या खाली येऊन पप्पांवरती आरेरावी करत होते. पप्पांच्या अचानक खूप जास्त छातीत दुखायला लागलंय. आता आम्ही त्यांना हॉस्पिटलला नेतोय. त्यांना ॲक्च्युली त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे. त्यांच्या ह्याच्यामध्ये स्टेंट टाकलेली आहे, डोक्यामध्ये त्यांच्या गाठ आहे. आम्ही त्यांना सांगितलं सुद्धा नाही की त्यांच्या डोक्यामध्ये गाठ आहे ते, तरी ही लोक त्यांच्यावरती आरेरावी करून हे उलटं सुलटं बोलून त्यांना हे करत होते. अक्षरशः माझ्या पप्पांची इतकी तब्येत बिघडली आहे ना की आता ते लोक सांत्वन करायला येतात की हे बोलव, ॲम्ब्युलन्स बोलव, हे कर ते कर.
शर्मा नावाच्या सेक्रेटरीची सतत तक्रार आमच्याकडे येत होती. एक तर परप्रांती, वरती महाराष्ट्रात राहून ती आमच्या मराठी माणसांना न सांगता कामावरून काढणार. 3 दिवसापूर्वी या ताईंच्या वडिलांना फक्त ते भाडोत्री आहेत, ते तुम्ही आमच्याकडे राहायचं नाही या मुद्द्यावरनं अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिव्या दिल्या. पोलिसांना आम्ही पैसे टेबलवर फेकून तुम्हाला इथेच गाडू शकतो, इथपर्यंत त्यांची मजाल जाते कशी, या प्रश्नाचं उत्तर मागायला आम्ही आज आलो होतो. त्यांच्याकडनं मराठी माणसांची माफी मागून घेतली आहे.